खरं तर आपल्या सर्वांना मला सांगायला आनंद होतो की आदरणीय निर्मलाताईंनी हा अर्थसंकल्प जो मांडला, हा नववा अर्थसंकल्प आणि हा कर्तव्य भवन यामध्ये मांडला गेलेला हा पहिला असा हा अर्थसंकल्प होता. आणि त्यामध्ये विशेष करून कर्तव्य भवनातून मांडलेला कर्तव्य जे आपलं आहे या दृष्टिकोनातून त्यांनी प्रत्येक मुद्दा, हे पहिलं कर्तव्य, दुसरं कर्तव्य, तिसरं कर्तव्य अशा पद्धतीने त्यांनी सर्व भूमिका जी आहे हे कर्तव्य म्हणून हा अर्थसंकल्प मांडण्याचा प्रयत्न केला. आणि आपण पाहिलं असेल की सर्व स्तरातील मंडळींना हा अर्थसंकल्प समर्पित भावनेतून होता. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण पाहिलं असेल की देश हा महासत्तेच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी जी पावलं येणाऱ्या काळात उचलली गेली पाहिजेत त्या दृष्टिकोनातून प्रत्येक क्षेत्राला प्राधान्य देणारा असा हा अर्थसंकल्प होता. विविध क्षेत्रांमध्ये आपण पाहिलं असेल की टॅक्स पेयर्स जी मंडळी असतात किंवा टॅक्स पेयर यांच्यामुळेच अर्थसंकल्प आणि अर्थसंकल्पाला खऱ्या अर्थाने वाढ ही सातत्याने होत असते. त्यामुळे प्रत्येक तो टॅक्स पेयर जो आहे त्या टॅक्स पेयर्सला सुविधा निर्माण करण्याच्या बाबतीमध्ये यामध्ये विचार केला गेलेला आहे. त्याचबरोबर जी एस टी ज्याला वन नेशन वन टॅक्सच्या दृष्टिकोनातून ज्याचा प्रयत्न केला गेला त्याला मध्ये सुद्धा सरलता आली पाहिजे या दृष्टिकोनातूनही काही विशेष प्रयत्न यामध्ये करण्यात येतील या संदर्भातही सांगितलं गेलं. आणि या व्यतिरिक्त काही विशेष बाबी या अर्थसंकल्पात आपल्याला सर्वांना आदरणीय निर्मलाताईंनी सांगितल्यानंतर त्या आपल्याला सर्वांच्या लक्षात आल्या की आपल्याला टेक्स्टाईल इंडस्ट्री जी आहे त्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा विशेष सुविधा देण्याच्या संदर्भात सांगितलं गेलं. ऊल असेल किंवा वेगवेगळ्या रेशीम असतील या प्रक्रियांमध्ये वेगळ्या पद्धतीने काम करण्याचं सांगितलं गेलं. महिलांसाठी वसतिगृह हा विषय जो आहे यालाही विशेष प्राधान्य जिल्हानिहाय देण्याचं ठरलं. औषधं जी आहे डायबिटीस आणि कॅन्सरच्या औषधांमध्ये सुद्धा विशेष अशी सवलत देण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा सांगितलं गेलं. त्यामुळे एक ना अनेक असे विषय हे या संदर्भामध्ये सांगितले गेले.
हायस्पीड रेलचे काही कॉरिडोर्स तयार करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा सहा ठिकाणचे, मुंबई पुणे असेल किंवा हैदराबाद चेन्नई अशा वेगवेगळे कॉरिडोर जे आहेत ते कॉरिडोर्स तयार करण्याच्या संदर्भामध्ये या संदर्भात विचार केला गेला. आणि विशेष करून पर्यटनाला सुद्धा प्राधान्य देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यामुळे मेडिकल टुरिझम याला एक विशेष प्राधान्य देण्यात येईल असंही या अर्थसंकल्पामध्ये विशेष करून सांगित सांगण्यात आलं. हा अर्थसंकल्प आपण दीड तास सर्वांनी वेगवेगळे विषय हे सर्वांनी ऐकले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्व हे वैश्विक असं नेतृत्व आहे आणि ते वसुधैव कुटुंबमच्या भूमिकेमध्ये आपली विचारधारा जी आहे त्या विचारधारेला, देशाच्या विचारधारेला नेण्याचा प्रयत्न करतात आणि देशाला महासत्तेकडे नेण्याचं जे स्वप्न दोन हजार सत्तेचाळीसला आपण सर्वजण ज्यावेळेला पाहतोय, विकसित भारत ही संकल्पना देशाचे पंतप्रधानांनी जशी ठेवली आहे त्या पद्धतीने हा बजेट आणि बजेटमध्ये असणारा प्रत्येक विषय या विषयाला त्या दिशेने नेण्याचा प्रयत्न आणि मग प्रत्येक क्षेत्रामध्ये काय काय करता येऊ शकतं याचा विचार हा करण्यात आला. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा ई बसेसच्या साठी सुद्धा विशेष प्राधान्य देण्यात येईल असंही यामध्ये सांगण्यात आलं. त्यामुळे याची अधिक स्पष्टता जी आहे ती काही वेळानंतर पूर्ण बजेट आणि त्याच्या तपासणीनंतर आपल्याला लक्षात येईल. परंतु सबका साथ सबका विकास या भूमिकेवरती आधारित असणारं पंचवीस कोटी या देशातील असणारे गरिबांना दारिद्र्यरेषेच्या बाहेर काढण्यासाठी जे जे विशेष प्रयत्न करता येऊ शकले त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये या देशातील असणाऱ्या एकशे तीस कोटी जनतेला वेगवेगळ्या माध्यमातून या बजेटचा कसा फायदा होईल याचा विचार या बजेटमध्ये करण्यात आला असं मला वाटतं.
दक्षिण भारतातील काही राज्यांच्या निवडणुका डोळ्यासमोर.